नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपल्याला जाणीव होते जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यात आपलं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा आपल्याला सर्वात जास्त दुःख होतं, त्रास होतो. त्यामुळे अशावेळी त्या व्यक्तीबरोबर या तीन गोष्टी करून पहा. नंबर 1, त्या व्यक्तीबरोबर भांडत बसू नका. ती व्यक्ती तुम्हाला का महत्त्व देत नाही या विषयावर त्या व्यक्तीसोबत अजिबात वादविवाद घालू नका. या जगामध्ये कोणीही बिझी नसतं, सगळं काही प्रायोरिटीजवर अवलंबून असतं. जर तुम्ही एखाद्यासाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती काहीही करून तुमच्यासाठी वेळ काढणारच. आपल्यावर प्रेम करणाऱ्या हक्काच्या व्यक्तीबरोबर भांडण योग्य आहे, पण जी व्यक्ती सातत्याने आपल्याला इग्नोर करत असेल तर अशा व्यक्तींबरोबर भांडण करून काहीच फायदा नसतो. त्यापेक्षा तुमचा वेळ आणि एनर्जी स्वतःच्या प्रगतीसाठी वापर करा. नंबर 2, शांत राहा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा शांतपणे त्यांच्या आयुष्यातून बाजूला व्हा. हे करायला अवघड जरी असलं तरी हेच योग्य आहे. आपला पॉईंट सिद्ध करण्याऐवजी शांत राहिलेलं कधीही चांगलं. कधीकधी शांत राहणं सर्वात मोठं उत्तर असतं आणि हीच आपली शांतता समोरच्याला सगळ्यात जास्त त्रास देते. स्वार्थी लोकांना शांत राहून उत्तर देणे म्हणजे सर्वात बेस्ट उत्तर आहे. नंबर 3, त्या व्यक्तीसाठी नेहमी अवेलेबल राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत अवेलेबल असता तेव्हा आपसुकच तुमचे महत्त्व कमी होतं. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना अवेलेबल नसते अशा व्यक्तीसाठी अवेलेबल राहणं बंद करा. समोरच्याला तुमची कमी जाणू द्या, तेव्हा त्यांना तुमचं महत्त्व समजेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.